आज आपण बनवणार आहे कांदा टोमॅटोची एकदम चमचमीत अशी चटणी, जे की तोंडी लावण्यासाठी रेसिपी एकदम भारी आहे आणि सोपी पण आहे. चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चला तर मग सुरुवात करू आपण. नमस्कार मंडळी, Cooking Marathi Tadka या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे परत एकदा खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला मस्तपैकी एक टोमॅटोची चटणी, कांदा टोमॅटोची चटणी करून दाखवणार आहे एकदम सोप्या पद्धतीनं. त्यासाठी आपण लोखंडी कढई ठेवली आणि याच्यामध्ये 1.5 पळी तेल टाकले आणि तेल छान गरम झाल्यानंतर आपण याच्यामध्ये टाकून घेऊ मोहरी. मोहरी छान तडकली की याच्यामध्ये टाकू आपण जिरे. आणि जिरे पण छान फुलल्यानंतर 2 मध्यम आकाराचे कांदे असे बारीक कट करून घेतले आणि छान 2 मिनिट आपण याला परतून घ्यायचे. नरम करायचं आहे आपल्याला कांदा, लालसर करायचा नाही. रेसिपी एकदम चटकदार आणि एकदम चमचमीत होणार आहे. प्रत्येक गृहिणीला असा प्रश्न पडतो की दररोज भाजीला काय करायचं, तोंडी लावायला काय करायचं, कोणत्या चटण्या करायच्या. तर आता सध्या टोमॅटो स्वस्त आहेत, तर तुम्ही हा प्रयोग नक्कीच करून बघा. एकदम छान, एकदम आवडीनं टिफिनसाठी म्हणा किंवा तोंडी लावण्यासाठी आपल्याला ही छान पर्याय आहे. तर व्हिडिओ एकदम मस्त होणार आहे, शेवटपर्यंत बघा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन पण दाबा, म्हणजे माझे असेच दररोजचे दररोज साधे सोपे आणि सिंपल आपले घरगुती तुमच्यापर्यंत रेसिपी पोहोचतील माझ्या पद्धतीनं केलेलं. तर 2 मिनिट छान आता कांदा परतून घेतल्यानंतर याच्यामध्ये टाकू आपण हळद, जे की आम्ही घरी बनवलेली आहे. घरी बनवते मी हळकुंडानं, हे हळद टाकू. यानंतर हे लाल तिखट, जे की लसूण आणि जिरे टाकून मीठ टाकून कांडप यंत्रावरून कापून कांडून आणलेलं असतं हे लाल तिखट. खूप तिखट आहे त्यामुळे 1 चमचाच टाकलेला आहे. तर हे आपण छान असं परतून घेणार आहे. तुम्हाला जर माझे मसाले ऑर्डर करायचे असतील तर खाली मी स्क्रीनवरती जो नंबर देणार आहे व्हॉट्सॲप, त्याच्यावर मेसेज करा. आमच्याकडे काळं तिखट, लाल तिखट, काळा मसाला, काश्मीरी मिरची पावडर, धने जिरे पावडर, नंतर बिर्याणी मसाला, येसूर मसाला हे सगळं ताजं करून मिळेल. तर आता हे आपण छान परतून घेतल्यानंतर ह्याच्यामध्ये आपण टोमॅटो टाकायचे. 3 टोमॅटो आहेत गावरान, आंबूस होते चटणी त्यामुळे गावरान टोमॅटो वापरायचे. शक्यतो वैशाली टोमॅटोची चटणी चांगली लागत नाही बघा, गावरान टोमॅटोची लागते, त्यामुळे गावरान टोमॅटो घ्यायचे. तर 3 आहेत चांगल्या मध्यम आकाराचे आणि यालाही छान परतून घ्यायचे.
यानंतर टाकू आपण याच्यात चवीपुरतं मीठ टाकायचं. मीठ पण टाकून चांगलं परतून घ्यायचं आहे आपल्याला. आणि गॅस एकदम कमी करायचा, मंद एकदम, आणि झाकून ठेवायचे 3 मिनिट. 3 मिनिट झाले. बघा आपले टोमॅटो छान असे नरम झालेले आहेत. आहे का ना, एकदम मस्त चमचमीत अशी. तुम्ही भातासोबत खा, भाकरीसोबत खा किंवा चपातीसोबत खा, कशासोबतही अशी जरी खाल्ली तरी चालते. पण मी थोडंसं 1-2 चमचे शेंगदाण्याचं कूट टाकणार आहे, ज्याच्यात की आपण लसूण वाटून घेतलेला आहे थोडासा, आणि मिक्स करायचं आहे. पाणी टाकायचं नाही, काय नाही काय नाही, असंच तिखट मिठावरच आपलं छान होते ही टोमॅटोची चटणी. जास्तच जर आपले टोमॅटो कडक असतील, थोडे निब्बर, तर त्यावेळेला थोडंसं पाणी टाकलं तरी चालतंय. आणि आता परत आणखी 1 मिनिटभर आपण याला झाकून ठेवू. झाली आपली टोमॅटोची चटणी तयार. झालं आहे आता 1 मिनिटभर. आणि छान अशी सैलसर झाली आहे बघा. आता वरतून टाकून घेऊ आपण कोथिंबीर आणि मिक्स करून घेऊ. तर आता एका प्लेटमध्ये काढून दाखवते तुम्हाला. तर हे झाली आपली मस्तपैकी अशी चटकदार टोमॅटोची, कांदा टोमॅटोची चटणी. तर मंडळी आवडली ना रेसिपी तुम्हाला तर करा पटकन लाईक करा, सबस्क्राईब करा आणि चॅनलला माझ्या एकदा भेट द्या आणि बेल आयकॉन पण दाबा. Thank you.